उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला लिंबाचं गोड लोणचं करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ही मी 1 किलो लिंब घेतली आहेत. आता ही लिंब मी धुवून पुसून अशी स्वच्छ घेतलेली आहे. याची प्रथम मी फोडं करणार आहे. नंतर ते फोडं करून झाली की त्याला फक्त मीठ लावून मी बरणीत भरून ठेवणार आहे, दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर आपण चांगली फोडं ती एक 5-6 दिवस बरणीत मुरली की नंतर आपण त्याचं गोडं लोणचं करणार आहोत. म्हणजे मऊ पटकन खाता येतं म्हणून असं करणार आहे. त्याच्यासाठी आपण लिंबाच्या फोडी करून घेऊया. अशा लिंबाच्या आपण फोडी करून घेऊया. सध्या लिंबाचा सीझन आहे. 8च फोडी करायच्या असतात, पण काय हे लिंब मोठे आहेत, त्या मी जरा त्याच्या फोडी जास्त करणार आहे. शक्यतो त्यातल्या बिया काढून टाकायच्या. हे बघा, अशा लिंबाच्या फोडी बाजूला करून टाकायच्या लगेच. एखादा लिंबू जर डाग वगैरे पडलेला असला, खराब असलं तर ते आधीच काढून टाकायचं. अशी आता मी सगळी लिंब कापून घेते. लिंबाच्या 4च फोडी करतात, आम्ही 4 नाही, आम्ही 8 तर नक्की करतो. त्याच्यापेक्षा वाटलं तर थोड्या जास्तच करतो. एखादा लिंबू मोठं असेल तर 6, 8च्या 10 पण करतो. बिया मात्र शक्यतो बाजूला काढून टाकायच्या.
बिया या बिया मी बाजूला काढल्या आहेत. हा रस आहे तो पण जरा बाजूला काढून घेणार आहे, कारण लिंबांना रस भरपूर असतो. तर मी फक्त ह्याच्यात मीठ टाकणार आहे. मोठे हे बघा, हे 2-2.5 चमचे मीठ टाकते. लिंबाच्या लोणच्याला मीठ जास्त लागतं कारण ते आंबट भरपूर असतं, त्याच्यामुळे मीठ भरपूर लागतं. तर हे आपण चांगलं कालवणार आहोत. मी एका काचेच्या बरणीत भरून मी ठेवणार आहे. साधारण 5-6 दिवस तरी ठेवणार आहे. आणि मग तुम्हाला मी 5-6 दिवसानंतर फोडं थोडी मऊ झाली की आपण उपवासाचं लोणचं करणार आहोत. हे म्हणजे इतर काही न घालता फक्त साखर, तिखट, वाटल्यास थोडी जिरा पावडर एवढंच घालून आपण हे लोणचं करणार आहोत. मोहरी वगैरे ह्याच्यात घालणार नाही आहोत. असं हे आपण छान लोणचं करणार आहोत. चटपटीत छान लागतं एकदम मस्त. आत्ता लिंबाचा सीझन आहे, त्याच्यामुळे लिंब स्वस्त आहेत. आता हे मी भरून ठेवणार आहे. आता आपण ही मीठ लावलेली फोडं ह्या बरणीत भरून ठेवणार आहोत. सगळी बरणीत भरते. मीठ लावलेल्या फोडी आपण आता बरणीत भरून ठेवल्या आहेत. आता या आपण 8 दिवस त्याच्याकडे बघणार नाही आहोत. 8 दिवसांनी आपण आत्ता तुम्हाला ही बरणी भरलेली दिसते, ते खूप खाली जाईल मुरल्यावर, दाखवते नंतर तुम्हाला. उन्हात ठेवली बरणी तरी चालते, घरात ठेवली तरी चालते, कुठेही ठेवली तरी चालते. हे बघा, आता हे हळूहळू मीठ लागून ते खाली दाबायला लागेल. लिंब मिठात टाकून ठेवली होती, आता आपण ते आज काढून घेऊन त्याच्यात साहित्य घालणार आहोत. तुम्हाला दाखवते आता किती मुरलं आहे ते, म्हणजे किती मऊ झालं आहे फोडते. ते सगळी काढून घेते पहिल्यांदा. झालंय मऊ. हे बघा, आपली फोडं आता चांगली मऊ झालेली आहेत. एक 8 दिवस ठेवल्यामुळे ती बऱ्यापैकी मऊ झालेली आहेत. आता आपण त्याच्यात आज आपण उपासाचं लोणचं करणार आहोत, त्याच्यामुळे ही पहिल्यांदा मी थोडीशी जिरा पावडर टाकणार आहे, एक चटपटीत छान लोणचं लागण्यासाठी जिरा पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि साखर. साखर साधारणपणे आता ही मी 2 वाट्या घेतली, तर ही मी 2 वाट्या साखर घेतली आहे, ती मी घालते. वाटली तर थोडी घालायची, कारण लिंब खूप आंबट असतात, त्याच्यामुळे साखर थोडी जास्त लागते. तर आपण हे कालवून घेऊया. पिठी साखर घालायचं कारण म्हणजे पिठी साखरेनं पाक असा फार पातळ होत नाही. साधी साखर घालून जर विरघळवत राहिलं तर पाक फार पातळ होतो, म्हणून पिठी साखर घालायची. झटकन विरघळते आणि लोणचं आपलं पटकन तयार होतं, नाही तर साखर विरघळायलाच वेळ लागतो. झकास लोणचं आपलं तयार. तर हे मुरायला वेळ लागतो, एक खरं म्हणाल तर महिना 2 महिने तरी मुरायला हवं, तर ते छान लागतं. जितकं मुरेल तितकं ते लोणचं चांगलं लागतं. पिठी साखर घातल्यामुळे झटपट तयार होतं. मी घेतलेलं सगळं तिखट घातलं आहे, 2 मोठे चमचे तिखट घातलं आहे. हा हा सुंदर लोणचं आपलं तयार झालं आहे. तर हे लोणचं आपण बरणीत भरून ठेवायचं. काचेच्या ठेवा, प्लॅस्टिकच्या ठेवा, हवाबंद बरणीत ठेवायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं, बाहेरच ठेवायचं. मग ते चांगलं मुरतं. फ्रीजमध्ये ठेवलेली गोष्ट मुरत नाही, मग ती असेल त्या स्थितीत राहते. सुंदर लोणचं आपलं तयार आहे. लिंबाचं लोणचं शक्यतो खराब होत नाही. आता आपण हे बरणीत भरून घेऊया. भरून घेते आता सगळं. हे आपलं उपवासाचं लिंबाचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. आता हे मी कसं केलं, किती दिवस फोडं ठेवली होती, कसं कसं लोणचं केलं, साहित्य काय घातलं, हे माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, पूर्णपणे व्हिडिओ बघा. यापूर्वीसुद्धा मी लोणच्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही माझे व्हिडिओ बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.